Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
जितेश कदमांचं ठरलं, भाळवणी जिल्हा परिषद गटातून शड्डू. काँग्रेसच्या बैठकीत काय झालं?
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. भाळवणी जिल्हा परिषद काँग्रेस ताकदीनं लढवणार असून या ठिकाणी डॉक्टर जितेश कदम यांच्या उमेदवारीची मागणी समोर आली आहे. त्या दृष्टीनं कार्यकर्त्यांना तयारीची सूचना विटा येथे संपन्न झालेल्या काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्यामध्ये देण्यात आल्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षानं आपली तयारी जोरात सुरू केली आहे. भाळवणी जिल्हा परिषद गट हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यानं या गटातील निवडणूक काँग्रेस पक्ष ताकदीनं लढवणार आहे. याच अनुषंगानं विटा इथं भाळवणी जिल्हा परिषद गटातील काँग्रेस कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यास गटातील सर्व तालुका गावपातळीवरील कार्यकर्त्यांचा मोठा उत्स्फूर्त सहभाग लाभला. या मेळाव्यात बोलताना ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे यांनी सांगितलं की भाळवणी गट हा काँग्रेसचा किल्ला आहे आणि तो आजही तितक्याच ठामपणे काँग्रेसच्या विचारांशी निष्ठावान आहे. येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा पुन्हा एकदा फडकवायचा आहे आणि यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यानं तन, मन आणि धनानं तयारीला लागलं पाहिजे. आपल्याकडे विचारधारा, कार्यकर्त्यांचं संघटन आणि नेतृत्व यांची मजबूत त्रिसूत्री आहे. त्यामुळं यावेळी काँग्रेसला कोण थांबवू शकत नाही. साळुंके पुढे म्हणाले की भाळवणी जिल्हा परिषद गटात डॉक्टर जितेश भैया कदम यांची उमेदवारी जाहीर करण्यात यावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून एकमुखानं होते. स्वर्गीय पतंगराव कदम साहेब व वनश्री आमदार मोहनराव कदम यांनी खानापूर तालुक्यात विकासाची गंगा आणली होती. त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रातील योगदानामुळे तालुका प्रगतीपथावर आला. आता त्या विकासाच्या परंपरेला पुढे नेण्याची जबाबदारी त्यांच्या कुटुंबातील पुढच्या पिढीवर आहे आणि ती जबाबदारी डॉक्टर जितेश कदम सक्षमपणे पार पाडतील असा विश्वास सर्वांना आहे. डॉक्टर जितेश कदम हे तरुण, शिक्षित आणि लोकाभिमुख नेतृत्व आहे.
त्यांच्या विचारांमध्ये विकास, पारदर्शकता आणि जनतेशी थेट संवाद आहे. त्यांनी आतापर्यंत विविध सामाजिक उपक्रमांमधून गावागावात लोकसेवेचं कार्य केलं. त्यांच्या उमेदवारीमुळे भाळवणी गटात विकासाला नवी गती मिळणार आहे. लवकरच विटा येथे 500 कॉटचं अत्याधुनिक भारती हॉस्पिटल उभारण्यात येणार आहे. या हॉस्पिटलच्या स्थापनेमुळे खानापूर तालुका व परिसरातील नागरिकांना उत्तम दर्जाची आरोग्य सेवा घराजवळ मिळेल. तसेच स्थानिक तरुणांना नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होतील. याशिवाय 3 साखर कारखान्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ऊस दरात न्याय मिळणार आहे. त्यांच्या आर्थिक स्थैर्यात भर पडणार आहे. या सगळ्या योजनांमुळे भाळवणी गटाचा सर्वांगीण विकास साध्य होईल असा त्यांनी विश्वास व्यक्त केला. या मेळाव्यास ॲडव्होकेट किसन निकम, अशोक साळुंखे, विक्रम पाटील, प्रवीण पवार, गणेश अदाटे, अरुण जाधव, अमोल पाटील, जितेंद्र किर्दत, राजू राजे, राजेंद्र शिंदे, रमेश शिरतोडे, पोपट जाधव, शिवाजी अण्णा पवार, अरविंद गायकवाड, दशरथ साळुंखे, राहुल हनमर, दीपक पवार, मोहन धनवडे, जयसिंग शिंदे, तानाजी सुर्वे, बाळासाहेब जाधव, विलास मोरे, सीताराम हारुगडे, इंद्रजित साळुंखे, राजू रणपिसे, बाबासाहेब जाधव, उत्कर्ष कदम, चंद्रकांत चव्हाण, सुधीर जाधव, शिवाजी जाधव यांच्यासह भाळवणी गटातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण सभागृह डॉक्टर जितेश कदम पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा घोषणांनी दुमदुमून गेला होता. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.